नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की मुळशीमध्ये सौ आणि श्री ही स्पर्धा रंगत आलेली असते आणि या स्पर्धेमध्ये रणदिवे कुटुंबातून तीनही जोड्या स्पर्धेसाठी उतरलेल्या असतात. ऋषिकेश आणि जानकी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं ध्येय उराशी बाळगत आणि आपली कंपनी वाचवण्यासाठी या स्पर्धेमध्ये खूप प्रयत्न करत असतात. तर दुसरीकडे आता सारंग आणि ऐश्वर्या या खेळामध्ये फक्त कारस्थानच करत असतात, कारण ऐश्वर्याला जानकी आणि ऋषिकेश या दोघांनाही हरवायचं असतं आणि त्यासाठीच ऐश्वर्या वेगवेगळे प्लॅन आखत असते आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सारंग मदत करत असतो. कधी जानकीला लाच देण्याच्या प्रकरणामध्ये अडकवणं तर कधी त्यांच्यावर आरोप करणं, ही ऐश्वर्याची कारस्थानं सतत चालू असतात. परंतु या सगळ्याला जानकी आणि ऋषिकेश खंबीरपणे मात करत असतात. दोघंही एकत्र येत ही लढाई लढत असतात, प्रत्येक फेरीमध्ये यश मिळवत असतात आणि त्यामुळेच ऐश्वर्या आणि सारंगचा राग अनावर होत असतो. आता या रागाच्या भरामध्ये सारंग सर्वांना सत्य सांगूनही मोकळा होतो. सारंग सर्वांसमोर बोलतो की आता कंपनीसोबत घरही वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. हे ऐकतात सुमित्राताई विचारतात, घर? तर सारंग म्हणतो की हो, कंपनीसोबत घरसुद्धा आपलं नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील प्रत्येकालाच धक्का बसतो. तर सुमित्राताई आता देवाचा धावा करतात. त्याचवेळी आता आजी सुमित्राताईंना म्हणू लागतात, सुमित्रा, तुला फक्त यातून एकच व्यक्ती वाचवू शकते, हे घर एकच व्यक्ती वाचवू शकते, ते म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग. आणि म्हणूनच ऐश्वर्या आणि सारंग या स्पर्धेत जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. सुमित्राताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे आता अवंतिका जानकीला भेटते आणि आपला राग व्यक्त करत म्हणू लागते, ही ऐश्वर्या जाईल तिथे माती खात असते, जावं तिथे हिची किरकिर चालूच असते आणि आता तर हिने कहरच केला आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी विचारते, नक्की काय झाले अवंतिका? तर अवंतिका म्हणू लागते, वहिनी, आता तर तिने घराबाबतचाच प्रश्न उपस्थित केला आहे. आता घर हे ऐकल्यानंतर जानकी विचारते, अवंतिका, तू हे काय बोलत आहेस? घर? अवंतिका, अगं ऐश्वर्याने नक्की काय केलं आहे? तू घराबाबत काय बोलत आहेस? तर आता अवंतिका जानकीला म्हणू लागते, जानकी वहिनी, आपलं घरसुद्धा आपलं नाही आहे. जर या स्पर्धेमध्ये ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी जर जिंकू शकले नाही तर कंपनीसोबत हे घरसुद्धा आता रणदिवे कुटुंबाला सोडावं लागणार आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर जानकी म्हणते, नाही, असं नाही होऊ शकत. तर सौमित्र म्हणू लागतो की हो, आपल्या सर्वांच्या नकळतच ऐश्वर्या आणि ऐश्वर्याच्या नादाला लागून सारंगने हे उद्योग करून ठेवले आहेत आणि या सगळ्यातून आता काहीतरी मार्ग काढावाच लागेल. तर जानकी म्हणू लागते, काही झालं तरी रणदिवे कुटुंबाला मी रस्त्यावर येऊ देणार नाही, आमचं घर मी वाचवणारच असं म्हणत आता जानकी ऐश्वर्या आणि सौमित्राला आधार देते व त्यानंतर घडलेला सर्व प्रकार आता जानकी ऋषिकेशला सांगू लागते. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश आता काही झालं तरी आपल्याला, तर आता ऋषिकेश म्हणतो की हो, आपल्याला आपली कंपनी आणि शेतकरी यांना तर वाचवावंच लागणार आहे. तर जानकी म्हणू लागते, परंतु ऋषिकेश, तर ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर आपलं घर वाचवण्यासाठी, रणदिवे कुटुंबाला वाचवण्यासाठी आता काही झालं तरी रक्ताचं पाणी करून ही स्पर्धा आपण जिंकायची आहे. आता या स्पर्धेची शेवटची फेरी असते, त्यासाठी जानकी आणि ऋषिकेश आपलं घर, आपली कंपनी आणि शेतकरी यांचं हित जोपासण्यासाठी उतरलेले असतात. तर दुसरीकडे आता काही करून आपलं घर वाचवायला हवं हे सारंगच्या मनात असतं, परंतु ऐश्वर्याची कारस्थानं काही संपत नसतात. आता जानकी आणि ऋषिकेशला हरवण्यासाठी ऐश्वर्या कारस्थानं करत असते, परंतु ही कारस्थानं करतच आपणच त्या खड्ड्यामध्ये पडत आहोत हे मात्र ऐश्वर्या विसरून गेलेली असते आणि या सगळ्याला शेवटी ऐश्वर्याच बळी पडते. आता या स्पर्धेची विजेती जोडी कोण हे ज्यावेळी अनाऊन्स करण्याची वेळ येते त्यावेळी सर्वांच्याच काळजाची धडधड वाढलेली असते. सर्वच जण जानकी आणि ऋषिकेश विजयी व्हावेत याचाच विचार करत असतात. तर दुसरीकडे सुमित्राताईंना काळजी असते ती आपल्या घराची आणि कंपनीची, परंतु या स्पर्धेची विजयी जोडी असते ती म्हणजे जानकी आणि ऋषिकेश आणि त्यामुळे आता सुमित्राताईंना घराची काळजी वाटू लागते. तर दुसरीकडे आता जानकी आणि ऋषिकेश यांना विजय मिळाल्यामुळे संपूर्ण गावकरी आनंद साजरा करत असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग घरी येतात त्यावेळी मात्र त्यांचे चेहरे पडलेले असतात. तर सुमित्राताई त्या दोघांनाही थांबवतात आणि म्हणू लागतात, थांबा, आता तुम्ही या घरात येऊ शकत नाही. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या मी तुला म्हणाले होते मी तुला या क्षणीही घराबाहेर काढू शकते, तेवढी माझ्यात धमक आहे आणि आज तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे आमची कंपनी आणि घर हे सगळं काही रस्त्यावर आलं आहे आणि या सगळ्याला तू जबाबदार आहेस, त्यामुळे यापुढे या घरामध्ये तुला स्थान नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, परंतु हे घर आता ना माझं आणि ना तुमचंही राहिलं आहे. त्याचवेळी तिथे आता जानकी येते आणि म्हणू लागते, नाही, असं काही होणार नाही, हे घर सुमित्रा रणदिवे यांचंच होतं आणि नानासाहेब रणदिवे यांचंच होतं आणि यापुढेही त्यांचंच राहील असं म्हणत आता जानकी घराचे पेपर सुमित्राताईंच्या हातात देत म्हणते, आई, ह्या घराला यापुढे कोणीही धक्का लावू शकत नाही, कारण हे घर तुमचं आहे आणि कायम तुमचंच राहणार असं म्हणत जानकी आता सुमित्राताईंचे आशीर्वाद घेते. तर आता जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, या घराला आणि या कुटुंबाला तू कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केलास तरी गाठ या जानकीशी आहे. जोपर्यंत ही जानकी जिवंत आहे आणि जोपर्यंत जानकीला ऋषिकेशची साथ आहे तोपर्यंत रणदिवे कुटुंबाचं कोणीही वाकडं करू शकत नाही, अगदी तूही नाहीस, असं म्हणत आता जानकी तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या घरामध्ये पाऊल टाकणार, त्याचवेळी नाना आणि सुमित्राताई ऐश्वर्याला हाताला धरून घराबाहेर काढतात. तर आता सारंग म्हणू लागतो, नाना तुम्ही तरी काहीतरी बोला. परंतु नाना म्हणतात नाही, त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून तू या कुटुंबाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केलास, यापुढे तुम्हाला माफी नाही, असं म्हणत आता नाना आणि सुमित्राताई दोघंही ऐश्वर्या आणि सारंगला घराबाहेर काढतात. तर दोघांनाही रस्त्यावर आणलेलं असतं. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात की यापुढे सारंग ना तुझ्यावर मी कंपनीची जबाबदारी सोपवणार ना ऐश्वर्या तुझ्यावर, तुमच्याकडे असणारे कंपनीचे अधिकारही मी काढून घेत आहे. आता कंपनी आणि घर हे सगळं काही सुमित्राताईंनी एक हाती आपल्या हातात घेतलेलं असतं. तर आता त्या दोघांनाही रस्त्यावर यावं लागलेलं असतं. तर आता सुमित्राताई नानांना म्हणू लागतात, खरंच मला माफ करा. तर नाना सुमित्राताईंना त्यांची चूक दाखवून देतात आणि आता सुमित्राताईंचेही डोळे उघडलेले असतात. आता सुमित्राताई आणि नाना रणदिवे कुटुंबामध्ये पुन्हा एकदा जानकी आणि ऋषिकेशला मानसन्मानाने कशाप्रकारे परत आणतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.